PN डेमोमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पोलीस स्टेशनमध्ये आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो का नाही, कारण सामान्य नागरिकांच्या सोबत गैरव्यवहाराने वागले जाते, त्यासाठी आपण पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो का नाही हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण सामान्य नागरिकांचे पण काही कायदा आहेत, त्यांच्यासाठी पण काही आर्टिकल बनले आहेत, पण आपण त्या टायमाला व्हिडिओ करू शकतो का नाही हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर PN डेमोमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर चला बघूया पुढील प्रमाणे.
तक्रार देण्यास गेलेल्या पोलीस ठाण्यातील कर्मचारी तासनतास बसवून ठेवतात. काहीही कारण सांगून तक्रार घेण्यास टाळाटाळ करतात. अशा सामान्य नागरिकांच्या तक्रारी खूप वाढल्या आहेत. पोलिसांकडून विनाकारण धमकावणे, लाचेची मागणी करणे असलेही बोलले जाते. दरम्यान, याबाबत कोणी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असेल त्यांना गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली जाते. रेकॉर्डिंग करण्यास मज्जाव केला जातो. रेकॉर्डिंग करतो म्हणून पोलीस फोनही जप्त करतात. मात्र पारदर्शकतेसाठी कुणीही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो, असे नागपूर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलेले आहे. दरम्यान, पोलीस ठाणे हे गोपनीय कायद्यांतर्गत प्रतिबंधित केलेले ठिकाण नाही, त्यामुळे पोलीस ठाण्यात केलेले व्हिडिओ रेकॉर्डिंग हे गुन्हा ठरत नाहीत, असे निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नोंदवलेले आहे. असे असतानाही पोलिसांकडून मात्र व्हिडिओ रेकॉर्डिंग करणाऱ्या नागरिकांना धमकावण्याचे प्रकार काही थांबलेले दिसत नाहीत. याबाबत अमितेश कुमार यांनी पुन्हा एकदा पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे कान टोचले आहेत. याबाबत त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अमितेश कुमार म्हणाले, पोलीस ठाणे सार्वजनिक ठिकाण आहे. पोलीस कर्मचारी हे नागरिकांचे सेवक आहेत. त्यामुळे ते कर्तव्य बजावत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना कोणत्याही प्रकारची बंदी नाही. कामात पारदर्शकपणा आणण्यासाठी कोणीही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतात. कुणी रेकॉर्डिंग करतो म्हणून कर्मचारी संबंधितांवर कारवाई करू शकत नाहीत. त्यांच्याशी उद्धटपणे वागणे, धमकावून त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू शकत नाहीत. याबाबत पोलिसांना यापूर्वीही स्पष्ट सूचना देण्यात आली होती. यापुढेही त्यांनी तसे करू नये अशी सूचना दिलेली आहे. पोलीस ठाणेच नाही तर रस्त्यावर जिथे कुठे पोलिसांच्या कामाबाबत संशय येईल तिथे कोणीही रेकॉर्डिंग करू शकतो. अमितेश कुमार म्हणाले, पोलीस कर्मचारी रस्त्यावर कारवाई करू शकतील. त्यावेळी कुणाला जर त्यांच्या कामाबाबत संशय आला तर कोणीही त्यांच्या काम करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो. याबाबतही सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती दिलेली आहे.
यावेळी कुमार यांनी महिला कर्मचाऱ्यांची काळजी घेण्याचेही आवाहन केले आहे. अमितेश कुमार म्हणाले, व्हिडिओ रेकॉर्डिंग करताना फक्त महिला कर्मचाऱ्यांची मानहानी होणार नाही, यांच्या प्रतिष्ठेला धक्का पोचणार नाही याची काळजी घ्यावी. अन्यथा पोलीस ठाण्यात, रस्त्यावर कर्मचारी काम करत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो. त्याला पोलीस कर्मचारी अधिकाऱ्याकडून आक्षेप घेता कामा नये, अशी स्पष्ट सूचना दिलेली आहे.